घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी. 6 मजली इमारत, पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030. फ्लॅटच्या दरात बंगलो. साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचा 7 बंगलो प्रोजेक्ट कणकवली हुमरटमध्ये, मुंबई गोवा नॅशनल हायवे लगत. स्वमालकीच्या 1000 स्क्वेअर फूट दुमजली बंगलोचे स्वप्न साकार करा. बंगल्यासमोर मोकळं अंगण, ग्राउंड फ्लोअरवर पोर्च, प्रशस्त हॉल, सुसज्ज किचन रूम, टॉयलेट बाथरूम, जिन्यावर स्टेनलेस स्टील रेलिंग, फर्स्ट फ्लोअरवर self contained master bedroom, open टेरेसमधून दिसणारा निसर्गरम्य परिसर. फक्त दोनच बंगलो शिल्लक. त्वरा करा. संपर्क मोबाईल 9420739418 आणि 8605741030.
अवैध सिलिका मायनिंग माफियांसोबत झालेल्या महसूल अधिकाऱ्यांच्या बैठकीबाबत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले होते. त्यानंतर आज कणकवली तहसीलदार यांना लेखी निवेदन दिले आहे. तालुक्यातील कासार्डेतील नाग सावंतवाडी ह्या इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये रात्री अवैध सिलिका उत्खनन केले जाते. एक सातबारा क्षेत्रावर अवैध सिलिका उत्खनन केल्याने महसूल विभागाने दंड केला, तरीही त्याच क्षेत्रात पुन्हा सिलिका उत्खनन सुरू आहे. महसूल अधिकाऱ्यांनी जप्त केलेला सिलिका वाळू साठा सुद्धा विकला जातो. शासकीय कर बुडवणाऱ्या या सिलिका माफियांवर कधी कारवाई होणार, असा सवाल कणकवली तहसीलदारांना दिलेल्या निवेदनात युवासेना उबाठाचे जिल्हाप्रमुख सुशांत नाईक यांनी केला. तहसीलदारांना दिलेल्या निवेदनानंतर पत्रकार परिषदेत सुशांत नाईक यांनी पालकमंत्री नितेश राणेंसह अधिकाऱ्यांना देखील टार्गेट केले. यावेळी कणकवली युवासेना तालुका प्रमुख उत्तम लोके, विधानसभा संघटक राजू राठोड उपस्थित होते.
8 ते 10 दिवसापूर्वी आम्ही एक जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं होतं आणि जो कासार्ड्यामध्ये सिलिका मायनिंग व्यवसाय आहे त्याच्या संदर्भात तक्रार त्या ठिकाणी आलेली होती आमच्याकडे आणि त्या संदर्भातलं एक निवेदन दिलेलं होतं. एक महसूल अधिकाऱ्यांची बैठक 10 दिवसापूर्वी या ठिकाणी झालेली होती या कणकवली येथील कार्यालयात आणि त्या अनुषंगाने आम्ही त्यांना सांगितलं होतं की हा जो अवैध व्यवसाय वाळू सिलिका व्यवसाय करताय त्याच्यावर कुठेतरी आळा बसला पाहिजे. त्यांचं साटेलोटं अधिकाऱ्यांबरोबरती आणि सत्ताधाऱ्यांबरोबरती आहे आणि त्याला कुठेतरी आळा बसला पाहिजे, ही आमची भूमिका होती. आणि प्रशासनाचा कर ते मोठ्या प्रमाणात चुकवत आहेत असा आमचा पूर्णपणे त्यांच्यावरती आरोप होता. त्याच्यामुळे आम्ही त्यांना एक निवेदन दिलं होतं. त्या अनुषंगाने आम्ही आज तहसीलदार कणकवली यांना एक निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनात ज्या गोष्टी थोड्याफार मला क्लिअर करायच्या आहेत त्या अनुषंगाने मी तुम्हाला सांगतो. खरं म्हणजे दोन कंपन्यांकडे या कासार्डे सिलिका मायनिंगचं लीज आहे आणि त्या लीजप्रमाणे तिथले ते दोन पासधारक इतरांना पास देत असतात आणि त्या ठिकाणची सिलिका व्यवसाय चालतो. पण त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा म्हणजे ज्या ठिकाणी एखाद्या सातबारावरती समजा मायनिंगचा व्यवसाय करण्याचा अधिकार त्या MMCला किंवा त्या सोसायटीला आहे, त्याच्या व्यतिरिक्त बाहेर सुद्धा सिलिका काढली जाते अशा व्यावसायिकांकडनं आणि ती अवैध व्यावसायिक वाळू कोल्हापूरसारख्या ठिकाणी, बाकीच्या ठिकाणी अशी विकली जाते. म्हणजे ज्या गोष्टीचा आपण करच भरत नाही आहोत, ज्या गोष्टीचा शासनाकडे कर न भरता ती सिलिका वाळू पूर्णपणे परजिल्ह्यात विकली जाते, असा अवैध व्यवसाय त्या ठिकाणी सुरू आहे. इको सेन्सिटिव्ह झोन नाग सावंतवाडी म्हणून त्या ठिकाणी इको सेन्सिटिव्ह झोन आहे आणि त्या इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये सुद्धा असे अवैध वाळू व्यावसायिक बिनरोसपणे, राजरोसपणे त्या ठिकाणी सिलिका काढत आहेत आणि ती सिलिका म्हणजे ती सिलिका काढत आहेत आणि त्या सिलिकावरती कुठचाही निर्बंध या खाणी विभागाचा असेल, या तहसीलदार महसूल विभागाचा असेल नाही, त्याने राजरोसपणे ते काढतात आणि रात्रीची ती वाहतूक करतात आणि बऱ्यापैकी वाहतूक त्या ठिकाणी चालू आहे. त्यामध्ये इको सेन्सिटिव्ह झोनचा एक विषय असेल म्हणजे नाग सावंतवाडी सारख्या ठिकाणी. आणखीन एक विषय असेल की आम्ही त्यांच्याकडे एक निवेदन दिलेलं आहे की 2019 पासून आणि 2000 आतापर्यंत तुम्ही किती जणांवरती दंडात्मक कारवाई केली, अशी त्यांनी जवळजवळ 7-8-10 लोकांवरती दंडात्मक कारवाई केलेली आहे की अवैध वाहतूक काढण्याबद्दल त्यांनी जवळजवळ 1 कोटीचे, कोणाला 30 लाखाचे, कोणाला 32 कोटीचे असे दंड मारलेले आहेत. आणि त्या दंड मारल्यानंतर सुद्धा त्याच्यानंतर त्यांची वसुली झाली आहे का, हा मी प्रश्न त्यांना विचारलेला आहे. त्या किती कारवाई त्यांच्यावर झाल्या त्याची आम्ही त्यांच्याकडे प्रत मागितलेली आहे. आणि अशा व्यावसायिकांना जर शासनाचे थकीत जवळजवळ 32 कोटी, म्हणजे 40 एक कोटी रुपये कासार्डा मायनिंगमधनं यायचे आहेत, ते 40 कोटी रुपये तुम्ही कसे वसूल करणार? नायब तहसीलदार म्हणून, खनिकर्म विभाग म्हणून, प्रशासन म्हणून तुम्ही कसे वसूल करणार हे आम्हाला माहिती पाहिजे आणि ती माहिती तुम्ही द्यावी आमच्याकडे, अशी आम्ही त्यांच्याकडे मागणी केलेली आहे. आणि ही दंडात्मक कारवाई करून त्यांच्यावरती सातबारावरती बोजा चढवला काय तुम्ही, त्यांच्या प्रॉपर्टीवरती बोजा चढवला आहे काय अशा अवैध वाळू व्यावसायिकांवरती, हा आम्ही त्यांना प्रश्न विचारलेला आहे. आणि हे कारवाई जर लवकरात लवकर नाही झाली तर शिवसेनेतर्फे आंदोलन छेडलं जाईल, ही आम्ही त्यांच्याकडे भूमिका मांडलेली आहे. खरं म्हणजे एक आणि अनेक गोष्टी आहेत अशा. एक मी एक सातबारा तुम्हाला वाचून, 65/6 उत्तर दक्षिण गावठण हा सातबारा आहे, याच्यावरती तहसीलदार महसूल विभागाकडनं दंडात्मक कारवाई केली गेली होती, पण आजही त्या सातबारामध्ये उत्खनन चालू आहे. म्हणजे ही मुजोरी कितपर्यंत? परत 65/6 उत्तर दक्षिण गावठण अशा सातबारावरती दंडात्मक कारवाई होऊन सुद्धा त्या सातबारातील जमिनीतील अजून उत्खनन चालू आहे.
काय सातबाराच नाव?
म्हणजे ही किती मुजोरी आहे. प्लस एका ठिकाणी असा आहे की ज्या महसूल विभागाने एक साठा जप्त केला होता, याचा ढीग होता साठ्याचा आणि त्या ढिगावरती जप्ती आणली होती, तो जप्ती केलेला साठा सुद्धा ते विकतायत वाळू व्यावसायिक. म्हणजे किती माफियाचं राज्य त्या कासार्ड्या ठिकाणी आहे हे तुम्ही लक्षात घ्या. म्हणजे ते महसूल विभागाने मारलेला जप्त केलेला साठा सुद्धा विकू शकतात, असं काही विकू शकतात मग ते. म्हणजे अशा अशा अवस्थेत कासार्डे मायनिंग व्यवसाय चालू असताना पालकमंत्री महोदय आमचे सांगतायत की आम्ही अवैध व्यवसाय चालू देणार नाही. मला त्यांना प्रश्न एवढाच विचारायचा आहे की तुम्ही चालू देणार नाही म्हणजे काय करणार आहे? तुम्ही आधी पहिलं मान्य केलं की सिंधुदुर्ग जिल्ह्यात अवैध व्यवसाय चालू आहे, हे त्यांनी पहिलं मान्य केलं पालकमंत्री बसल्यावर, आणि आता व्यवसाय चालू देणार नाहीत. आता जवळजवळ त्यांना बसून पालकमंत्री होऊन मंत्री होऊन महिना झालेला आहे, तरी पण असे अवैध व्यवसाय जर चालू असतील तर ह्याला कोण जबाबदार आहे? अधिकारी जबाबदार आहे की तुमचा त्याच्यावरती वरदस्त आहे? हा प्रश्न खरं म्हणजे त्या ठिकाणी उपस्थित होतो. त्यामुळे असे जर अवैध व्यवसाय तुम्हाला दाखवून सुद्धा तुम्ही चालू ठेवत असाल तर सिंधुदुर्गाची परिस्थिती पुढची काय होणार आहे? मी एक उदाहरण तुम्हाला देईन की कसं होतं, पिक्चरमध्ये तुम्ही बघितलं असाल की एखादा अधिकारी ना कडक म्हणून येतो की मी किती कडक आहे आणि सगळे धंदे अवैध धंदे बंद करतो आणि मग नंतर परत असेच धंदे अधिकाऱ्यांमार्फत खोलले जातात जास्त हप्ते घेऊन. असा हा प्रकार आहे का? हा पालकमंत्र्यांनी जाहीर करावा. कारण जर तुम्ही अवैध धंदे बंद करणार म्हणताय आणि जर अवैध धंदे या ठिकाणी चालू राहत आहेत तर तुमचे हप्ते डबल झाले आहेत म्हणून हे चालू राहत आहेत का? फक्त कॉलर हे करायची आणि अवैध धंदे चालू बंद म्हणायचं, पण अवैध धंदे अजूनही या सिंधुदुर्ग जिल्ह्यातले बंद झालेले नाही आहेत. त्यामुळे पालकमंत्री यांनी याच्यावरती लक्ष ठेवावं आणि हे प्रशासनाचे पैसे हे वसूल करण्याचं महसूल विभागाची जबाबदारी आहे, त्या विभागाने ते पैसे वसूल करावेत, नाहीतर ह्याच्या पुढचं आंदोलन मोठं असेल. आम्ही त्यांच्याकडे ती माहिती मागवलेली आहे. त्यामुळे ह्या दृष्टिकोनातनं हा आमची प्रेस आहे आणि खरोखरच ह्या पालकमंत्री असतील, अधिकाऱ्यांचे असतील, दाखवायचे दात आणि खायचे दात वेगळे असू नयेत, ते एकसारखे असावेत आणि ह्या अवैध व्यावसायिकांवरती त्यांनी कारवाई करावी अशी आम्हाला तुमच्यामार्फत त्यांना आम्ही विनंती करत आहोत. आताच्या दंडात्मक कारवाई झालेली आहे अशा सिलिका व्यवसायावरती त्यांनी जर पुढे अपील केलं तर त्यांना महसूल विभागाकडे एक साधारण टक्केवारीच्या हिशोबाने 20 ते 25% रक्कम भरावी लागते आणि नंतर अपील करावी लागते. अशा अपील केलेल्यांनी ती रक्कम भरली आहे का महसूल विभागाकडे, याची आम्हाला महसूल विभागांनी माहिती द्यावी. आम्ही याच्यापुढे सुद्धा ही मागणी त्यांच्याकडे करणार आहोत आणि ती रक्कम भरली आहे का प्रशासनाकडे याची चौकशी अधिकाऱ्यांमार्फत झाली पाहिजे. आम्हाला तहसीलदारांनी आम्ही काही त्या निवेदनामध्ये त्यांच्याकडनं प्रश्न विचारलेले आहेत. आम्हाला माहिती पाहिजे 2019 पासून आतापर्यंत दंडात्मक कारवाई काय झाली, कोणावर झाली, त्याचे कागद, त्यांच्यावरती आतापर्यंत सातबारावरती त्यांची नोंद झाली आहेत का, त्यांच्यावरती बोजा चढवला आहे का, ह्या सगळ्या आम्ही त्यांच्याकडे मागणी मागितलेली आहे. त्याची माहिती उत्तर त्यांनी आम्हाला देतो म्हणून सांगितलेलं आहे आणि आम्ही त्यांना ही माहिती दिलेली आहे. सातबाराची पण माहिती दिली आहे, काही साठ्यांची माहिती दिलेली आहे. जसे जसे आमच्याकडे आम्ही त्या दिवशी निवेदन दिल्यानंतर काही कासार्ड्यातील लोक आम्हाला येऊन भेटत आहेत आणि त्यातनं ही माहिती पुढे येते आहे आणि ती माहिती आम्ही तहसीलदारांमध्ये पोहोचवतो आहे आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी ही कारवाई केली पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि त्याच्यातनं तहसीलदार असतील, प्रांत असतील, हे चांगल्या प्रकारचे अधिकारी आपले कर्तव्य बजावतील असा आम्हाला ठाम विश्वास आहे. कलेक्टरची भूमिका त्याच्यानंतर आम्ही निवेदन दिल्यानंतर आम्हाला अशी माहिती मिळालेली आहे की त्यानंतर यांची कलेक्टरनी त्यांना बोलवून घेतलेलं होतं आणि त्या संदर्भात त्यांची चौकशी केलेली होती आणि त्यानंतर कोतवालला आणि कासार्डा येथे पाठवून त्या ठिकाणी हे केलेलं आहे, म्हणजे त्या ठिकाणी त्यांना जायला सांगितलेलं होतं, पण त्याच्यानंतरची माहिती आम्हाला मिळाली नाही. आणि आता ह्यानंतर म्हणजे ही माहिती आम्ही त्यांना दिलेलीच आहे जिल्हाधिकाऱ्यांना की तुमचं अधिकाऱ्यांचं हे साटेलोट आहे आणि ह्याच्यावरूनही सिद्ध होत आहे साटेलोट आहे की खुलेआम हा व्यवसाय अवैधरित्या चालू आहे, त्यामुळे हे साटेलोट आहे की नाही हे खुलेआम सिद्ध होत आहे. सिलिका होता, सिलिकाचाच होता. आणि आणखीन एक विषय बोलायचा तुमच्या अनुषंगाने राहून गेला की शेत जमिनीच्या नावावर, शेततळीच्या नावावर सुद्धा या ठिकाणी सिलिका व्यवसाय केला जातो. शेततळीच्या नावावरती कृषी विभागाकडनं कासार्ड्या येथील कुठच्याही शेततळीची परमिशन घेतली जाते, ती शेततळी खणली जाते. कुठेही शेततळी खणली की सिलिका वाळू ही असणार, तो साठा शेततळीच्या नावावरती परजिल्ह्यात विकला जातो आहे. म्हणजे हे सगळं सरकार डोळे झाकून बसलाय का, हे अधिकारी डोळे झाकून बसलेत का याच्यावरती, हा खरा म्हणजे प्रश्न उपस्थित होतो.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.